वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. परिणामी धरणात पाण्याची आवक वाढल्याने सांडवा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे धरण प्रशासनाने आज शुक्रवार दिनांक ५ जुलै २०२५ रोजी दुपारी 12:30 वाजता धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. धरणातून वक्रद्वाराद्वारे 2870 क्युसेक आणि विद्युतगृहातून 1630 क्युसेक असा एकूण 4500 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास येत्या काही तासात विसर्गाचे प्रमाण परिस्थितीनुसार वाढवण्यात किंवा कमी करण्यात येईल, असेही प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, अनावश्यकपणे नदीच्या किनाऱ्यावर गर्दी करू नये, जनावरे आणि महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित स्थळी हलवाव्यात, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.